नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? आता थंबनेल बघून तर तुम्हाला कळालं असेल की आजचा माझा विषय कसा आहे, काय आहे, कोणता आहे. तर आज सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? तर गेल्या दोन महिन्याखाली बच्चू कडू साहेब यांनी जे आंदोलन केलं होतं नागपूरमध्ये, त्यासाठी की कर्जमाफी शेतकऱ्यांना द्या का? कारण काय आहे, तर यावर्षी सप्टेंबर महिन्यात व ऑक्टोबर महिन्यात, परत त्याच्या आधी ऑगस्ट महिन्यात, या तीन महिन्यात संपूर्ण अतिवृष्टी झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचे जवळजवळ पंचवीस, महाराष्ट्रातील पंचवीस टक्के शेतकऱ्यांच्या ह्या जमिनी खरडून गेल्या व पंच्याहत्तर टक्के ह्या पावसामुळे पिकं वाया गेली. त्यामुळे शेतकरी यावर्षी इतका अडचणीत आला आहे की या यावर्षीच्या अतिवृष्टीमुळे शेतकरी तीन वर्ष मागे गेला. पण तरी माननीय श्री खास मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कर्जमाफीची घोषणा केली नाही. तर ब बच्चू कडू साहेब यांना त्यांनी आश्वासन दिले की जूनपर्यंत, जून एकतीस जूनपर्यंत तुम्हाला म्हणजे शेतकऱ्याला तुमच्या आंदोलनामुळं कर्जमाफी देऊ. पण माझा असा अंदाज आहे मित्रांनो की आता चालूला आज जवळजवळ आज तीन तारीख आहे. काल संपूर्ण महाराष्ट्रातील नगरपालिका व नगरपंचायतचे मतदान झाले आहे. त्यामध्ये ब जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के शेतकरी असतात व येणारे म्हणजे एक ते पंधरा ते वीस डिसेंबरपर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समिती ज्या ठिकाणी साठ टक्के शेतकऱ्यांचं म्हणजे मतदान असतं त्या ठिकाणचे हे मतदान होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आणि राहिलेले जे पाच दहा टक्के क्षेत्र असतं त्या मग त्यांचे मतदान हे जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीपर्यंत महापालिका इलेक्शन म्हणजे मतदान होणार आहे. संपूर्ण इलेक्शन हे त्यानंतर फक्त आणि फक्त मतदान हे लोकसभा आहे दोन हजार एकोणतीसला येणार आहे, मार्च एप्रिल मार्च एप्रिलमध्ये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे आश्वासन शंभर टक्के नाही एकशे एक टक्का आहे, म्हणजे शंभर टक्के खोटे आहे एकशे एक टक्का. त्यामुळे कर्जमाफी काय होणार नाही. तरी शेतकरी मित्रांनो, आता सध्या त्यांनी कर्ज वसुलीला स्थगिती दिली आहे. पण कर्ज वसुलीला जरी स्थगिती दिली तरी कर्ज वसुली जूननंतर जर चालू केली त्यांनी तरी शेतकऱ्याकडे, कारण या वर्षीचं संपूर्ण उत्पन्न फेल आहे. त्यानंतर जूननंतर पेरणी करणार, त्यानंतर डिसेंबर जानेवारीनंतरच पैसे येणार. जर कर्ज हे तुम्ही तरीही कर्ज भरू नका, तसेच कर्जाचं व्याजही भरू नका मित्रांनो, कारण शेतकरी अत्यंत अडचणीत आहे. शेतकरी अत्यंत अडचणीत आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये दोन हजार सत्तावीसला पैसे येणार आहे शेतकऱ्यांपाशी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सत्तावीस पण जर आपल्याकडे पैसे आले तरी अठ्ठावीस सत्तावीस पूर्ण वर्ष म्हणजे जानेवारी आणि अठ्ठावीस पूर्ण हे दोन वर्षे असं ढकलत जावा, कारण तुम्हाला अठ्ठावीस एंडला म्हणजे दोन हजार अठ्ठावीस एंड म्हणजे डिसेंबरपर्यंत कर्जमाफ होऊन जाईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुमचा पीक विमा म्हणजे आणि लाडकी बहीण योजना असेल, काही महिलांच्या खात्यावर जर कर्ज असेल तर, किंवा हे पी एम किसान नमो किसान जर पैसे अडकले तर बिनधास्तपणे तुम्ही अर्ज करा की माझी लाडके बहीण लाडके बहीण पीक विमा व आपले पी एम किसान, नमो किसानचे पैसे मला द्यावे. हे या व्यतिरिक्त दुसरे पैसे जरी नाही दिले तर हे पैसेच ह्या व्यवहार ह्या अकाउंटवर कर्जाचे करा. कारण आता खाते जवळजवळ जून दोन हजार सव्वीसपासून लॉकर केले जातील. तरी शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण इलेक्शन जो बच्चू कडू साहेबांनी आंदोलन केलं होतं तो अत्यंत परेड महत्त्वाचा होता. त्या टायमाला कर्जमाफी झालीच असती, पण यांनी त्यांच्या आंदोलनाला कोर्टाचे बंधन आणून आंदोलन मोडीत काढलं. पण तरीही शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, आपण एक खंबीरपणे उभा राहू व दोन हजार अठ्ठावीसपर्यंत थोडंसं थांबा. दोन हजार अठ्ठावीसला कसल्याही परिस्थितीत त्यांना कर्जमाफी केल्याशिवाय मार्ग नाही. कारण गेल्या वेळेस एन डी ए सरकारमधील भाजप पक्षाला दोनशे चाळीस खासदार आलेत, जवळजवळ बत्तीस खासदार कमी होते. मित्रपक्षाच्या म्हणजे पाठिंब्यावर सरकार आहे, त्यामुळे दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनसाठी म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार अठ्ठावीसलाच कर्जमाफी करणं बंधनकारक आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कर्ज भरू नका, व्याज भरू नका. कारण शेतकऱ्यांनो इतके म्हणजे घोटाळे होतात, मग आपणच काही थोडंसं जरी थांबलं दोन वर्षे कर्ज भरण्यासाठी, व्याज भरण्यासाठी, तर काही हरकत नाही कोणताही. पण शेतकरी अत्यंत ओरिजिनलमध्ये अडचणीत आहे, त्यात कोणतेही दोन नंबर नाही शेतकऱ्यांचं. अडचणीत असल्यामुळे शेतकरी मित्रांनो दोन हजार अठ्ठावीसपर्यंत थांबा. शंभर टक्के शंभर टक्के कर्जमाफी दोन हजार अठ्ठावीसमध्येच होणार आहे. कोणाचंही ऐकू नका, कोणाचंही याज भरू नका, म्हणजे आपले पीक कर्जाचं असं नवजूनही करू नका मित्रांनो. कारण फक्त आता दोन वर्षे थांबा, दोन अडीच वर्षे. तसेच अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी आपला ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक. धन्यवाद.